हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आज आपण बघणार आहे ब्लाऊजच्या गोल गळ्याला पायपिंग कशा प्रकारे करायची. तर हे बघा, इथे पूर्ण ब्लाऊज मी तयार करून घेतलेला आहे. मागचा आणि पुढचा दोन्ही भाग इथे तयार झालेले आहे आणि शोल्डर जोडून घेतले आहे. तर हा 36 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. तर याच्या कटिंगचा व्हिडिओचा मी लाईव्ह घेतलेला आहे, तुम्ही तो माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर हे बघा, पायपिंग करण्यासाठी मी इथे कॉटनचा जो अस्तर असतो त्या अस्तरच्या इथे मी पट्ट्या केलेल्या आहे, कारण की हे जे ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजला स्टोन म्हणजे टिकल्याचा वर्क आहे, तर याच्या पायपिंग आपल्याला काही बनणार नाही. तर मी इथे या प्रकारे मॅचिंग कपडा घेऊन एक लांब पट्टी तयार केलेली आहे. तर ह्या पट्ट्या मी क्रॉसमध्ये कटिंग केलेल्या आहे. तर हे बघा, आपल्याला पायपिंगचा गोट एकदम चांगला येण्यासाठी काय करायचं आहे, इथे आपल्याला अशा तिरकस पट्ट्या कट करायच्या आहे, ज्या की ओढल्या तर थोड्याशा आपल्या त्या ताणल्या गेल्या पाहिजे. तर या प्रकारे बघा, आता इथे डबल फोल्ड मध्ये केली आहे मी पट्टी आणि खालच्या साईडला अर्धा इंच मी फोल्ड करून घेतली आहे बघा ब्लाऊजच्या साईडला गळ्याला. तर हे बघा, आता इथे आपल्याला पाव इंच शिलाईमध्ये घ्यायचं आहे. आता हे जी पायपिंगची पट्टी आहे ती डबल मध्ये आहे, तर आपल्याला ओढत ओढत आपल्याला फक्त पट्टी ओढायची आहे, ब्लाऊज बिलकुल ओढायचा नाहीये. तर आपल्याला पाव इंच शिलाईमध्ये घ्यायचं आहे. तर पूर्ण पायपिंग एकसारखी येण्यासाठी काय करायचं आहे, जे ब्लाऊजचं आपलं अंतर आहे म्हणजे शिलाईमध्ये घेतो ते अंतर आपल्याला एकसारखं घ्यायचे आहे. तर जे आपल्या मशीनचा फूट आहे ना त्याच्यामधला एक भाग जो आहे तेवढं आपण इथे अंतर एकसारखं घ्यायचं आहे, म्हणजे दोन लाईन पाव इंचाचं अंतर आपल्याला शिलाईमध्ये घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपली पायपिंग एकसारखी येणार आहे. तर हे बघा, आता इथे मी पूर्ण गळ्याला ओढून आपल्या इथे पट्टी जोडून घेत आहे. आता कधी कधी काय होते, आपल्याला कपड्यानुसार सुद्धा पायपिंग आपली तयार होत असते. तर कपडा जर व्यवस्थित असला आपला तर आपली पायपिंग एकदम व्यवस्थित होते. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा ब्रोकेट कपड्यावर कधी एक समजा डिझायनर असेल किंवा दुसरा कोणताही पण असेल ब्लाऊज, तर त्यावर काय करायचं आहे, अशा प्लेन कपड्याची किंवा जे कॉन्ट्रास्ट मध्ये आपण गोल्डन वगैरे पायपिंग करतो तर त्या पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. म्हणजे त्या पद्धतीचा कपडा घ्यायचा आहे ते, जेणेकरून आपलं पायपिंग एकदम छान आली पाहिजे. शोल्डरच्या भागावर इथे जरा जास्त ओढून घ्यायचं आहे, कारण की आपलं शोल्डर उतरू नये म्हणून इथे दोन्ही भागांनी आपल्याला जास्त ओढून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता इथे एकसारखा अंतरावर मी इथे पूर्ण पट्टी जोडून घेतली आहे आणि कटोरीच्या भागाला इथे आपल्याला असं गोलाकार घेऊन द्यायचे आहे पट्टी. आता इथे आपल्याला साईडचा कपडा एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच सोडायचा आहे आणि खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे बघा लॉक करून घ्यायचा आहे आपल्याला शिलाई.
आता काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला वरच्या साईडने पट्टी अशी ओढून घ्यायची आहे. आणि हे बघा आता इथे छान फिनिशिंग आलेली आहे पट्टीला. तर या पद्धतीने तुम्ही दोन्ही काटावर कटोरीच्या भागाला या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, पूर्ण पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची आहे आपल्याला, थोडीशी हाताने दाबून घ्यायची आहे नखाने, किंवा तुम्ही यावर प्रेस केली तरीही चालेल, पण मी इथे ओढून दाबून घेत आहे, व्यवस्थित सेट करत आहे. तर हे बघा आता या पद्धतीने आपली पट्टी ओपन झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे समोरून जेवढा आपल्याला शिलाईमध्ये घेतलेला आहे अंतर, म्हणजे कपडा जेवढा शिलाईमध्ये घेतलेला आहे तेवढा आपल्याला या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि इथे छोटीशी इथे गोट तयार करून घ्यायची आहे आणि त्यानुसारच मग आपल्याला पूर्ण पायपिंग इथे पलटवून घ्यायची आहे, म्हणजे त्यानुसारच इथे गोट तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, हे शिलाईचे जे अंतर आहे आपलं, म्हणजे कपडा आहे तो आपल्याला असं या प्रकारे आतमध्ये दाबून द्यायचा आहे. त्याने काय होणार आहे, आपली शिलाईचा गोट एकदम व्यवस्थित येणार आहे. आणि गोटच्या आणि जे आपला ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्या मधोमध आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. तर या प्रकारे बघा तुम्ही काटावर एकदम मधोमध शिलाई मारून घ्यायची आहे आणि पूर्ण अशी पट्टी फोल्ड करायची आहे. अशी दोन बोटाने आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर हे बघा या प्रकारे इथे आपल्याला पूर्ण पायपिंग जे आहे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपल्याला जे शिलाईमध्ये आपण मार्जिन घेतलं आहे पट्टी जोडते वेळी पायपिंगचं, तर ते आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. या प्रकारे पूर्ण इथे बघा असा गोट तयार करून घ्यायचा आहे. तर ही कॉटनची पट्टी आहे, तर याचा खूप छान गोट तयार झालेला आहे इथे. तर हे दोन बोट जे आहेत आपले त्याने असं इथे ओढून घ्यायचं आहे. बघा पहिले पूर्ण पट्टी फोल्ड करायची आहे आणि दोन बोटांनी असे ओढून घ्यायचे, आपला एकदम गोट छान तयार होऊन जातो. तर याच प्रकारे मी इथे बघा पूर्ण गोट तयार करून घेत आहे. सेम आपल्याला एकाच म्हणजे पूर्ण एकसारखा गोट आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर पूर्ण गोल गळ्यावर आपल्याला या प्रकारे गोट मारून घ्यायचा आहे. आता तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला खूप छान असं जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे किंवा कोणताही दुसरा वगैरे असेल कॉन्ट्रास्ट कपडा, तर त्या प्रकारे तुम्ही कोणत्याही कपड्याची या प्रकारे गोट बनवू शकता खूप फिनिशिंग सहित. फक्त आपल्याला शिलाई जेव्हा घ्यायची आहे पट्टी जोडता वेळी, त्यावेळी आपल्याला एक सारखी शिलाई घ्यायची आहे, तेव्हाच आपली पायपिंग एकसारखी येणार आहे, कमी जास्त होणार नाहीये. ते बघ या प्रकारे मी इथे पूर्ण गोट मारून घेतलेला आहे. तर या ब्लाऊजचा पूर्ण कटिंगचा व्हिडिओ मी लाईव्ह मध्ये शेअर केलेला आहे. तर हे बघा या प्रकारे मी इथे पूर्ण पायपिंग आपली तयार करून घेतलेली आहे.
तर खूप छान इथे आपली पायपिंग तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा आणि असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक पण करा. खूप सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहेत, तर तुम्ही जाऊन ते बघू शकता. तर हे बघा, आता इथे किती छान आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता इथे थोडंसं शिलाई निघलेली आहे, तर मी आधी त्याला फोल्ड करून इथे शिलाई मारून घेते. बघा, ते एकदम आपली व्यवस्थित इथे फिनिशिंग सहित आपली पायपिंग तयार झालेली आहे. तर हा 36 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे बघा. तर हे बघा, या प्रकारे हा ब्लाऊज पूर्ण आपला तयार झालेला आहे. आता फक्त याला बाही जोडायची आहे. तर बघा, या प्रकारे इथे गोल गळ्यावर किती सुंदर पायपिंग झालेली आहे तयार. जर या पद्धतीने तुम्ही पण पायपिंग करून बघितली तर खूप छान पायपिंग तयार होणार आहे. तर हे बघा, इथे मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवते किती छान आपला घट्ट गोट आलेला आहे आणि एकसारखा पण आलेला आहे खूप छान आणि अजिबात पलटी वगैरे होणार नाहीये. कारण खूपदा काय होते, ब्लाऊजचा गोट तर व्यवस्थित येतो पण काय होते, गळ्याला पलटी होते. तर या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजचा गोट तयार केला तर बिलकुल बिलकुल असा उलटा पडणार नाही किंवा गळ्याला आतल्या साईडला फोल्ड वगैरे होणार नाही. बघा, खूप छान असं खालच्या साईडला पण इथे खूप छान फिनिशिंग आलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.